नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि लोकसभेची निवडणूक सुरू असताना आता दोन टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये बुलढाणा लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि एकूण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि त्या 48 जागांपैकी एक जागा बुलढाण्याची आहे आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार, कोणाची आघाडी राहील, कोणाची पिछाडी राहील हे आपण एका सर्वेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच अपडेट आपण या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बुलढाणा जिल्ह्यातील जे काही तालुकानिहाय अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या मतदारसंघामध्ये कोणाला लीड आहे याचा सुद्धा संपूर्ण माहिती आणि विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कौल जनतेचा याच्या माध्यमातून हे आपण ओपिनियन पोल देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप नसणार आहे. म्हणजे जे काही आम्ही जनतेसमोर गेलेले आहोत, जनतेने जे काही सांगलेलं आहे किंवा विविध मोठमोठ्या चॅनलच्या माध्यमातून जे काही ओपिनियन पोल दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता बुलढाण्यामध्ये आता निवडणूक कोणा लढवली आहे ते सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर जे की मशाल चिन्हावर आपली निवडणूक त्यांनी लढवलेली आहे. याचबरोबर महायुतीकडून प्रतापराव जाधव त्यांची निवडणूक निशाणी धनुष्यबाण आहे, जे की एकनाथ शिंदे यांच्याकडून लढत आहेत. आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंतराव मगर ही आपली निवडणूक यांनी लढवलेली आहे. आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे आहेत आणि रविकांत तुपकराची निवडणूक निशाणी पाना आहे. आणि मित्रांनो, आता बुलढाणा लोकसभेमध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड भेटली, कोण्या मतदारसंघामध्ये कोणाला लीड भेटलेली हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिला बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ म्हणजे सिंदखेड राजा आणि सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना लीड भेटताना दिसत आहे. 1 नंबरवर रविकांत तुपकर राहतील. रविकांत तुपकरांना पाना या निशाणीवर निवडणूक लढवत आहे आणि रविकांत तुपकर 1 नंबरवर राहण्याची शक्यता जास्त आहे. आणि दुसऱ्या नंबरला नरेंद्र खेडेकर जे की महाविकास आघाडीकडून लढवत आहेत, मशाल या चिन्हावर त्यांनी निवडणूक आपली लढवलेली आहे. आणि तिसऱ्या नंबरवरती महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव जे की धनुष्यबाण चिन्हावर त्यांनी निवडणूक आपली लढवलेली आहे. त्यामुळे सिंदखेड राजा विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये रविकांत तुपकर यांचे पान्हा चाललेला दिसून येतो. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे मेहकर लोणार. मित्रांनो, हे दुसरा विधानसभा बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ आहे आणि मेहकर आणि लोणार हे दोन तालुक्यांचा मिळून विधानसभा मतदारसंघ हे झालेला आहे. याच्यामध्ये लोणार तालुक्यामध्ये रविकांत तुपकर यांचा पान्हा चाललेला आहे अशी लोकांची जनतेची प्रतिक्रिया आहे. काही विश्लेषक आहेत राजकीय, त्यांच्याकडून सुद्धा आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघामध्ये लोणार तालुक्यामध्ये रविकांत तुपकर हे एक नंबरवर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मेहकर तालुक्यामध्ये मशाल म्हणजे नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर राहण्याची शक्यता आहे, हे एक नंबरला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मशाल म्हणजे नरेंद्र खेडेकरांना मेहकर तालुक्यामध्ये लीड भेटताना दिसत आहे. आणि एकूण मेहकर लोणार या दोन्ही विधानसभा मतदारसंघाचा, मेहकर लोणार या एका या दुसऱ्या विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर पाना व मशाल या दोघांमध्ये लढत दिसताना दिसत आहे. मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे चिखली आणि चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये शहरातील मतदार भरपूर आहेत, ग्रामीण मतदार सुद्धा आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल या चिन्हावर आपले निवडणूक लढवलेले नरेंद्र खेडेकर जे की महाविकास आघाडीकडून त्यांनी निवडणूक लढवली आहे, ते एक नंबरवर राहण्याची शक्यता आहे, त्यांना लीड भेटू शकते चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये. याचबरोबर महायुतीकडून प्रतापराव जाधव जे की धनुष्यबाण चिन्हावर यांनी आपली निवडणूक लढवली आहे, त्यांना ते 2 नंबरवर राहू शकतात. याचबरोबर <clears throat> जे काही अपक्ष उमेदवार पाना या चिन्हावर लढवत आहेत जे की रविकांत तुपकर आहेत, ते 3 नंबरला राहण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, आता बुलढाणा लोकसभेतील चौथा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये तिघांमध्ये सुद्धा तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, प्रॉपर रविकांत तुपकर जे आहेत ते बुलढाणा जिल्ह्यातल्या बुलढाणा शहरातले आहेत. याचबरोबर नरेंद्र खेडेकर सुद्धा तिथं त्यांचं प्राबल्य जास्त आहे आणि प्रतापराव जाधव सुद्धा त्यांचं तिथं सुद्धा प्राबल्य जास्त आहे. त्यामुळे बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा शहरामध्ये तिघांमध्ये सुद्धा राहू शकते. परंतु मित्रांनो, खेडेगावात या बुलढाणा जिल्ह्यात बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील खेडेगावामध्ये रविकांत तुपकरांना पसंती दिसत आहे, कारण की शेतकऱ्यांची पसंती रविकांत तुपकरांना आहे. त्यामुळे खेडेगावामध्ये सुद्धा बुलढाणा विधानसभामध्ये रविकांत तुपकरांचा पाना चाललेला दिसतो. आणि मित्रांनो, आता बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मोताळा तालुका सुद्धा येतो, त्यामुळे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यामध्ये 1 नंबरला मशाल राहील, याचबरोबर पाना 2 नंबरला राहील, याचबरोबर धनुष्यबाण जो आहे 3 नंबरला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यामध्ये जवळपास मशाल म्हणजे नरेंद्र खेडेकर 1 नंबरला राहतील, रविकांत तुपकर 2 नंबरला आणि प्रतापराव जाधव जे आहेत ते 3 नंबरला राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पाचवा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खामगाव आणि खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये धनुष्यबाण व मशाल जास्त राहण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, जो खामगावचा जो विधानसभा मतदार क्षेत्र जे आहे ते नरेंद्र खेडेकर आणि प्रतापराव जाधवांचं बालेकिल्ला असं म्हणतात. त्यामुळे मित्रांनो, खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नरेंद्र खेडेकर व प्रतापराव जाधवांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी रविकांत तुपकरांचा पाना कमी चालेल, यांना बढत कमी भेटेल आणि याच्यामध्ये खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित फॅक्टर सुद्धा खूप काम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला जे की वसंतराव मगर आहेत, वसंतराव मगर यांना खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त मतदान होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे येथे पाना म्हणजेच रविकांत तुपकर कमी चालतील असा एक ओपिनियन पोल सध्या समोर दिसून येत आहे. आणि मित्रांनो, Buldhana Loksabha मतदारसंघातील शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव जामोद आणि मित्रांनो, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये संग्रामपूर व शेगाव हे दोन तालुके समाविष्ट आहेत, ज्यामध्ये जळगाव जामोद या तालुक्यामध्ये खेडेगावामध्ये पाण्याला पसंती लोकांनी दिलेली आहे. याचबरोबर मशाल म्हणजे जी काही लढत जी आहे पाना व मशाल जळगाव जामोद तालुक्यामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये संग्रामपूर तालुका येतो. या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यामध्ये धनुष्यबाणाला 1 नंबर ची लीड 1 नंबरला येऊ शकतो, एक लीड या ठिकाणी भेटू शकते. 2 नंबरला मशाल राहू शकते आणि 3 नंबरला पाना हे राहू शकतं. आणि याचबरोबर मित्रांनो, तिसरा तालुकामध्ये शेगाव आणि शेगाव तालुक्यामध्ये 1 नंबरला मशाल, 2 नंबरला बाण आणि 3 नंबरला पाना राहू शकतो. परंतु मित्रांनो, एकंदरीत Buldhana Loksabha चा जर आढावा घेतला, ओपिनियन पोल जर बघण्याचा जर ठरवलं तर विजय कोणाचा होईल हे खूप किचकट आहे, कारण की तिघांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. पहिला म्हणजे नरेंद्र खेडेकर जे काही महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, जे की मशाल चिन्हावर त्यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. तिसरं म्हणजे प्रतापराव जाधव जे की महायुतीकडून लढत आहेत, त्यांची निवडणूक निशाणी धनुष्यबाण आहे. आणि तिसरे म्हणजे रविकांत तुपकर जे की अपक्ष उमेदवार पाना या निवडणूक चिन्हावर त्यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, जर विजय जर झाला आहे तर तिघांपैकी एकाचा होईल आणि विजय सोपा एवढा नसणार आहे तिघांसाठीही, परंतु विजय जर झाला तर 15 ते 20 हजाराच्या फरकानं विजय होऊ शकतो. जास्त लीडने कोणीही विजय होऊ शकणार नाही, कारण की लढत फार मोठी आहे. तर मित्रांनो, एकूण आपण जवळपास महाराष्ट्रातील 48 जागांपैकी जवळपास आपण बुलढाणा लोकसभेचा जे काही ओपिनियन पोल आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा ओपिनियन पोल आम्ही स्वतः सांगलेला नाही, जनतेच्या प्रतिक्रिया आहेत, काही राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याकडून हा पोल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बुलढाण्याचा भावी खासदार कोण होईल, कोण निवडून येईल, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तुमचा ज्ञानेश्वर सवणकर पाटील. धन्यवाद.